नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स फ्लावर्स डेकोरेटर्स आणि इव्हेंट असोसिएशनच्या शिष्टमंडळाने आमदार यांना कृत्रिम फुलांच्या वापरावर प्रस्तावित बंदीबाबत निवेदन दिले या शिष्टमंडळात असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे उपाध्यक्ष दाऊद कादरी सेक्रेटरी सुनील महाले सहसेक्रेटरी अनिल अमृतकर खजिनदार मंगेश ढगे संपर्क प्रमुख गणेश मटाले सल्लागार विनोद दर्यानी विशाल बनकर फ्लावर्स डेकोरेटर्स विभागाचे अध्यक्ष सुभाष नाईकवाडे उपाध्यक्ष यतीन मंडलिक लाइटिंग डेकोरेटर्स अध्यक्ष पंकज वानी घोडा अध्यक्ष संजय दिंडे एलईडी वॉल विभागाचे अध्यक्ष शिवा देवरे आदींचा समावेश होता निवेदनात कृत्रिम फुलांवर बंदी आल्यास लाखो कामगार लघु उद्योग महिला विक्रेते आणि डेकोरेशन व्यवसायांचे मोठे नुकसान होईल असा मुद्दा मांडण्यात आला तसेच राज्यातील सण समारंभात या फुलांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो त्यामुळे हा निर्णय तातडीने मागे घ्यावा अशी विनंती करण्यात आली त्याच्या संदर्भात आज आम्ही नाशिक जिल्हा मंडप डेकोर असोसिएशन यांनी आज माननीय आमदार देवनीताई फरंदे यांच्याशी भेट करून त्यांना निवेदन दिलं त्या निवेदनात आमची अशी मागणी होती की कृत्रिम फुलावर जी तुम्ही बंदी घालताय ती तुम्ही ठराविक फुलांवर बंदी घाला जे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीत पिकतात जसं झेंडू जर्ब, आहे जर जरबरा आहे लिली आहे त्याच्यानंतर मोगरा आहे अशा गुलाब आहे शेवंती आहे अशा फुलांवर तुम्ही बंदी घालावी ते तुम्ही ते, ते प्लास्टिक फुलांमध्ये तू ब बनू नये किंवा लावू नये पण बाकी जे आपण बाहेरच्या देशातून जसं तुम्ही ऑर्किड अँथेरियम कार्मेशन आहे लिलियम आहे अशा फुलांवर तुम्ही बंदी घालू नये प्लास्टिक फुलांवर बस ही एवढीच मागणी आम्ही घेऊन आलो होतो त्यांनी आमदार देवनींदे मॅडमनी गोगोले फूल उत्पादन मंत्री गोगोले साहेबांशी प्रत्यक्ष आमच्यासमोर फोनवर चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सकारात्मक निर्णय घेऊ जिल्हा मंडप डेकोरेटर निवेदन देण्यात आले आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये परंतु त्या विषयाच्या बाबतीमध्ये सरसकट जी बंदी घातलेली आहे तर मी माननीय या विभागाचे या खात्याचे माननीय मंत्री महोदय आदरणीय भरत आमदार भरत गोगावले साहेब त्यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत म्हणजे उदाहरण झालं झेंडू जरबेरा निशिगंधा शेवंती मोगरा आणि गुलाब ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे तर हे थायलंडमधून मागवलं जात आहे किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटीज की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवली जात आहेत तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी कारण याच्यामधल्या दोन बाजू आहे की शेतकऱ्यांना ही फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे त्यांना मिळायलाच पाहिजे लाभायला पाहिजे आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं पण हे मत आहे मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सांगितलं त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये ही पाच सहा प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहे त्याच्या ती कृत्रिम बनवून ब बनवण्यासाठी बंदी घालावी ते त्यांना मान्य आहे आणि त्यामुळे पाच सहा व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती कृत्रिम बनवणे ह्याच्यासाठीची बंदी शासनाने राहू द्यावी परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत आणि ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही जैन धर्मियांमधल्या अनेक लोक जे आहेत त्यांना देखील अशा पद्धतीची फुलं ते डेकोरेशनला वापरत नाही ते, ना ते प्लास्टिकच्या फुलांना काही लोक जे आहेत त्याला वाव देतात आणि त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करून एकूणच ह्या व्यवसायातल्याही लोकांवरती कोटावरती पाय पडणार नाही याची शासनाने काळजी घ्यावी आणि जी, जी, जी फुलं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फिरत आहेत त्यांना परवानगी त्यांच्यावरती कृत्रिम फुलं त्या कृत्रिम फुलं बनवू नये जी आपल्या मातीत फुलत आहेत त्याची बंदी कायम ठेवावी मात्र जी फुलं आपण परदेशातून मागवतो जी फुलं आपण परदेशातून मागवतो आहे अशा सगळ्या फुलांवरती त्यांना कृत्रिम बनवायची असतील ज्यांना तर त्याच्यासाठी देखील त्यांना परवानगी द्यावी आणि भरत भाऊ बोगल आपले नामदारसे त्यांच्याशी अजूनच बोलले जी काही आर्टिफिशियल फुलं बनत आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये आज चायनामधून एक्सपोर्ट होत आहेत तर महाराष्ट्र शासनात त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं आणि स्टार्टअपच्या माध्यमातून हे मंडप डेकोरेटरचे जे फुलं आज मोठ्या संख्येने नाशिकमध्ये ते तीन चारशे लोक माझ्याकडे आलेले आहेत त्यांनाच काही व्यवसाय मिळेल त्या दृष्टिकोनातून देखील स्टार्टअपच्या चा माध्यमातून त्यांना देखील किती फुलं बनवायची त्याची देखील मदत मदत जी आपण परदेशातून मागवतो त्याची करावी